कडब्याच्या गंजीला लागलेल्या आगीमध्ये विवाहित मुलीचा झालेला मृत्यू संशयास्पद असल्याची खबर मुलीच्या वडिलांनी पोलिसांना दिली होती. यावरून मंगळवेढा पोलिसांनी विवाहिता किरण सावंत हिचा अकस्मात मृत्यू झाल्याची सोमवारी नोंद घेतली. परंतु सायंकाळी ती कराड येथे जिवंत असल्याचा तपासात समोर आल्यानं घटनेला धक्कादायक वळण लागलंय. आगीत मृत्यू कोणाचा झाला या संदर्भातील तपास पोलिसांनी सुरू केलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की खबर देणारे दशरथ दांडगे यांची मुलगी किरण हिचे फेब्रुवारी 2022 मध्ये पाटखळ येथील नागेश सावंत यांच्यासोबत विवाह झाला. त्यांना आरोही ही मुलगी आहे. लग्नापासून मुलगी किरण आणि नागेश सावंत, सासू संगीता सावंत, सासरे दिगंबर सावंत तसेच चुलत सासरे दत्तात्रय सावंत यांच्यासह राहण्याचे. दिनांक 14 जुलै 2025 रोजी पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादींची मुलगी किरण हिचे चुलत सासरे दत्तात्रय सावंत यांचा फिर्यादीला फोन आला. त्यांनी तुमची मुलगी किरण हिनं पेटवून घेतलंय, तुम्ही या असं कळवलं. त्यावर लागलीच पहाटे 4:15च्या सुमारास मुलगी किरण हिच्या सासरच्या घरी पाटखळ येथे माहेरची मंडळी आली. तेथे लोकांची गर्दी जमा झाली होती. जावई नागेश सावंत यांनी किरणला पेटवून घेतलं असं म्हणून सासऱ्यांच्या गळ्यात पडून रडू लागला. घरच्यांसमोर पूर्वेला काही अंतरावर कडव्याच्या गंजीला लागलेल्या आगीमुळे गंज पूर्ण जळून खाक झाला होता. धूर निघत होता. त्या जळालेल्या गंजीमध्ये पश्चिमेकडील बाजूस एका महिलेचा मृतदेह पूर्णपणे भाजलेल्या अवस्थेत मयत स्थितीत आम्हाला दिसला. दरम्यान या प्रकरणानं सर्वत्र खळबळ उडाली असून तपासातही मंगळवेढा पोलिसांसमोर आव्हान आहे.